नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मी kokani daksh YouTube चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही जातो केस कापायला. लयच वाढलेले आहेत, शाळेतनं ऑर्डर आले केस कापायची. तर आता जायचे केस कापायला आणि तिकडेच आमची शाळा, माझी शाळा आहे, वेदची शाळा आहे. दाखवतो तुम्हाला शाळा पण, आणि मध्ये फोटो पण काढायचे आहेत. वेदच्या शाळेत सांगितले फोटो काढायला, ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता बाहेर आलेलो, ही बघा वेदची शाळा इथं, ही बघा. चला जाऊया पुढं, अजून काय काय आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल शाळा वेदची. शाळा पहिली ते आठवीपर्यंत तिथेच असते आणि नववी, दहावी, अकरावी, बारावी माझ्या शाळेत. मी तिकडे त्या साईडला आहे. तिकडनं पण एक आहे इकडं जाण्यासाठी रस्ता, पण तो लॉंग कट आहे, आम्ही शॉर्टकट मारतोय. तर चला जाऊया, तुम्हाला दाखवतो सलून चांगली केस वाटतात चांगले ते. जाऊया. तर मित्रांनो, आलेलो आहे आता, समोर आता आलेलो आहे आम्ही, जवळच आहे आता आम्ही. चला जाऊया. बघा आता समोरच आहे आमच्या. चला तुम्हाला तिथे जाऊनच भेटतो, चला. तर मित्रांनो, ते इथं आलेलो आहे, ते बघू शकता मी इथं आलेलो आहे. आणि हे बघा त्यांचं का म्हणजे सलूनचं नाव आहे कार्तिक हेअर कटिंग सलून. खूप भारी केस कापतात, तुम्ही पण येऊ शकता कधीतरी. घाटकोपरमध्ये जे राहणार आहेत त्यांनी येऊ शकता इथे. तर चला, मी केस कापताना भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, माझी केस कापून झालेले आहे. तर आता बघू शकता किती भारी दिसतं आता. जरा डोकं हलका हलकं वाटतंय, हलकं वाटतंय. आता वेद बसलाय आणि हे काका केस कापतात, खूप भारी केस कापतात. तुम्ही आता म्हणजे समोरून थ्री एटी सेवन पाच म्हणजे आनंदगड पाच साईडला राहत असाल तर नक्कीच या. थ्री एटी सेवन बस स्टॉपच्या इथून सरळ आतमध्ये गल्ली येते, तिथे सलून.
तर मित्रांनो, आता केस केस कापून झालेले. हा बघा वेद इथं, माझे बघा केस कसे कापलेले आहेत. चला, आता घरी जाऊया, चला जाऊया. तर मित्रांनो, आता घरी आलेलो आहे. केस कापून आता आंघोळ करून फ्रेश झाले. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला सांगतो आपल्या मध्ये ब्लॉग का नव्हते, कारण आता शाळा चालू झाले आणि अभ्यास पण असतो, त्याच्यामुळे ब्लॉग करायला वेळ भेटला नाही. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ तर असतातच, पण मी प्रयत्न करेन. आणि आता आपले गणपतीचे पण व्हिडिओ येतीलच. आणि आता आणि आपल्याला लवकरच शंभर सबस्क्रायबर करायचे आहेत, नंतर पाचशे असे करायचे आहेत, वाढवायचे आहेत आपल्याला सबस्क्रायबर. आणि मी आता इंस्टाग्रामची I D सांगतो तुम्हाला, इथं लिहून दिले बघा, तर मी तुम्हाला सांगतो. आणि आता ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तोपर्यंत bye bye, tata, see you.